शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, आमच्यासाठी शेतकरी खरा हिरो, मात्र त्यांनी आत्महत्या करू नये, कपिल देव यांचं आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, आबाळ फाटलं, ठिगळ लावणार कुठं? अतिवृष्टीच्या तडाख्यानं 5 एकरवरील सोयाबीनला फटका, सरकारकडे मदतीची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, 6 ऑक्टोबरपर्यंत कामं उरकून घ्या, पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीचा फटका, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यावी लागेल 234 कोटी रुपयांची भरपाई. पुढली मोठी बातमी निघते, शेतीला दिवसा वीज, बिलाची माफी 5 वर्ष, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, शेतमजूर कामगारांच्या किमान वेतनात वाढ, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोली बाजार समितीत मूग 10,000 ते 13,050 रुपये दर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मिंदे सरकारने कामे वाजवली, आचारसंहितेच्या धसक्याने 4 दिवसात 500हून अधिक शासन निर्णय जारी. पुढली मोठी बातमी निघते, ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत द्यावी, रोहिणी खडसेंची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, ऑक्टोबरपासून दूध अनुदानात होणार वाढ, GR आला, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्य सरकारकडून 334 कोटी रुपये कंपन्यांना अदा, फळ पीक विमा भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो सावधान, PM किसान सन्मान योजना अपडेटच्या नावाखाली शेतकऱ्यांची होते फसवणूक. पुढली मोठी बातमी निघते, कापूस सोयाबीन अनुदानाचे पैसे आज दुपारी 12 वाजल्यापासून जमा होण्याची शक्यता, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.